या ठिकाणी अभिषेक बांदास मांजरे आपण उपस्थित झाला. आपलंही शिवसह्याद्री कबड्डी संघाच्या वतीनं हार्दिक असं. या ठिकाणी बिस्लरी वॉटरचे जे सौजन्य दिले ते कूल वॉटरचे मालक श्री विशाल सत्यवान मांजरे, कृपया आपला सन्मान होतोय, आपण स्टेजवरती यायचे. या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू अविनाश निकाते आपला सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचे. अविनाश निकाते त्यांचा सन्मान देण्यासाठी मी गणेश भाऊ मांजरे आपणास विनंती करतो, त्यांचा सन्मान करायचा आहे. अविनाश निकाते यांचा सन्मान गणेश भाऊ मांजरे यांना विनंती करतो. लक्ष्मी ट्रान्सपोर्टचे सर्व सर्व. राष्ट्रीय खेळाडू आशिष भाऊ गव्हाणे यांचाही सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचे. आशिष भाऊ, अशोक भाऊ गव्हाणे. अनिकेत लक्ष्मण मांजरे, कृपया आपला सन्मान होतोय, त्यांचा सन्मान देण्यासाठी गणेश भाऊ मांजरे यांना विनंती करतो. अनिकेत भाऊचा सन्मान करून घ्यायचा आहे. आशिष भाऊ गव्हाणे यांचाही सन्मान होतोय. प्रवीण भाऊ मांजरे, आशिष भाऊचा सन्मान करून घ्यायचा.
3 पॉईंट घ्या उत्कर्ष.
या ठिकाणी सानबुरवाडी गावचे युवा उद्योजक चेतनभाऊ सानबर आपला सन्मान होतोय. त्यांचा सन्मान देण्यासाठी मी जालिंदर मांजरे आपणास विनंती करतो, चेतनभाऊ सानबरचा सन्मान करायचा आहे. चेतनभाऊ सानबर यांचा शिवसह्याद्री संघाच्या वतीने सन्मान होतोय. त्यांचा सन्मान देण्यासाठी मी जालिंदर भाऊ मांजरे, GM फिटनेसचे सर्व यांना विनंती करतो की चेतन भाऊ सानबर यांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी उत्कृष्ट असं खेळाडू यासाठी
हॅलो, दुसरा अंतिम पुकार. युवराज बेलदरे स्पोर्ट फाउंडेशन अमराई संघ राजगुरुनगर, आपण मैदान क्रमांक 1 यायचे आपल्याला खेळण्यासाठी. तिसरा अंतिम पुकार.
या ठिकाणी उत्कृष्ट खेळाडूसाठी एक सायकल सौजन्य ठेवले ते या ठिकाणी समृद्ध रेटवडी गावचे उपसरपंच त्यांचा सन्मान नागेश नतू मांजरे आणि हेमंत मांजरे यांना विनंती आहे की संतोष भाऊ मांजरे यांचा सन्मान करायचा आहे. समृद्धी ऑटोमोबाईलचे सर्व सर्वा श्री संतोष बबन मांजरे यांचा सन्मान मी नागेश नतू मांजरे आणि हेमंत मांजरे यांना विनंती करतो की संतोष भाऊचा सन्मान करून घ्यायचा आहे.
2 पॉईंट चाकण घ्या.
या ठिकाणी दिगंबर भाऊ पाचारणे युवा उद्योजक आपणही उपस्थित झाला. आपलं शिवसह्याद्री कबड्डी संघाच्या वतीने हार्दिक स्वागत.
या ठिकाणी तुषारभाऊ आरुडे, कृपया आपला चषक देऊन सन्मान होतोय, आपण स्टेजवरती यायचे. या ठिकाणी मसेवाडी नगरीचे माऊली काटरचे सर्व माऊली भाऊ मसे, कृपया आपला सन्मान होतोय, आपण स्टेजवरती यायचे. माऊली भाऊ मसे, माऊली भाऊ मसे यांचा सन्मान समृद्धी ऑटोमोबाईलचे सर्व संतोष भाऊ मांजरे यांना विनंती करतो की माऊली भाऊचा सन्मान करायचा आहे.
हॅलो, युवराज बेलदरे स्पोर्ट फाउंडेशन, चला ताबडतोब मैदानात या. अमराई संघ खेड.
या ठिकाणी उत्कृष्ट असे खेळाडू यासाठी ज्यांनी सौजन्य ठेवलंय ते कैलासवासी शंकर राजबा मांजरे यांच्या स्मरणार्थ युवा उद्योजक पंडित शंकर मांजरे यांनी एक उत्कृष्ट खेळासाठी एक सायकल ठेवली. त्यांचा शिवसह्याद्री कबड्डी संघाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. राष्ट्रीय खेळाडू शरदभाऊ मांजरे, कृपया आपला सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचे. राष्ट्रीय खेळाडू शरदभाऊ मांजरे.
नॅशनल खेळाडू मारुती भगवंता मांजरे आपलाही या ठिकाणी सन्मान होतो स्टेजवरती, तर कृपया आपण स्टेजवरती यायचे. नॅशनल खेळाडू मारुती भगवंता मांजरे, कृपया आपण स्टेजवरती या.
उत्कर्ष पॉईंट घ्या, उत्कर्ष सिंगल पॉईंट. सिंगल पॉईंट घ्या उत्कर्ष.
या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू प्रथमेश मांजरे आपलाही या ठिकाणी शिवसह्याद्री कबड्डी संघाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
चला इधर उधर, मैंने खींची टांग, वो गया पसर, अरे पसर गया, पसर गया, पसर गया, पसर गया, पसर गया, पंगा पंगा ले.
या ठिकाणी नॅशनल खेळाडू मारुती भगवंता मांजरे यांचा सन्मान होतोय. तो सन्मान देण्यासाठी मी तरुणभाऊ मांजरे यांना विनंती करतो. राष्ट्रीय खेळाडू मारुती भगवंता मांजरे यांचा सन्मान करायचा. तरुण भाऊ.
Single point Chakan.
या ठिकाणी मांजरवाडी गावचे प्रगतशील शेतकरी वसंतभाऊ कातुरे, युवा उद्योजक, आपला सन्मान होतोय. कृपया आपण स्टेजवरती या. या कातुरे साहेब. त्यांचा सन्मान देण्यासाठी मी समृद्धी ऑटोमोबाईलचे सर्वेसर्वा संतोष भाऊ मांजरे आणि प्रवीण भाऊ मांजरे यांना विनंती करतो की भाऊंचा सन्मान करायचा आहे.
नहीं, वो लेके नहीं आएगा क्या? लेने के लिए जाने का था. साल पे आएगा साल पे. हाँ, उधर ही था अभी 11 बजे तक बोला था, अभी बोलता हूँ.
Raid out, single point घ्या.
बादशाह.
इकडे दिले गेले.
असं गेलं ना.